शंभर विद्यार्थी क्षमतेचे नर्सिंग कॉलेज आता साहेबांनी आपल्याला सा, मेडिकल कॉलेजला दिलं जिल्ह्यातील नागरिकांसाठी एम आर आय व सी टी स्कॅन बसेल ही पण आपल्याला देऊ केली शाळा मॉडेल स्कोर करण्याचे काम सुरू आहे जिल्ह्यातील स्मार्ट अंगणवाड्या करण्याचे काम सुरू आहे पाचशे अंगणवाड्यावर सोशल सोलार पॅनल बसवण्याचं आलेले आहेत जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र स्मार्ट पी एस सी करण्याचे हे हे शाळा आणि जे पी एच सी केले हे महाराष्ट्राचा एक आदर्श त्यामध्ये सांगली जिल्हा ठरला त्यामध्ये मी निश्चितच मी साहेबांचं अभिनंदन करेन त्यामध्ये त्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला वाटतं साहेबांनी हा जवळजवळ शेवटचा जिल्हा हा आपण धरलेला असेल पण त्यामध्ये निश्चितच लोकांकडून खूप अपेक्षा आहेत आणि हा जिल्हा तसा मोठा मातबर जिल्ह्यांचा जिल्हा आहे त्यामुळे निश्चितच आपलं लक्ष इथं व्हावं आणि दृष्टिकोनातून आपण सर्व प्रयत्न करावेत मी सगळं काय वाचत नाही कारण साहेबांना परत लगेच दिल्लीला जायचं आहे त्यामुळे जास्त वेळ मी घेणार नाही आहे मी ह्या दिनानिमित्त आज सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि आज महिला दिन आहे त्या महिला दिनाच्या सर्व माझ्या माता बहिणींना माझ्या शुभेच्छा देतो आणि मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर कॉफी टेबल बुक आणि कृष्णामृत या पुस्तकाचं अनावरण होत आहे सांगली हा महाराष्ट्राच्या नकाशावर भारताच्या नकाशावर आणि जगभरामध्ये पोचलेले अनेक पैलू यात्नेमधून सुरू झालेले आहेत अनेक मंडळींचं योगदान या दोन्ही पुस्तकांच्या निर्मितीसाठी लाभलेला आहे कॉफी टेबल बुक आणि कृष्णामृत यानंतर माननीय खासदार महोदय धैर्यशील माने साहेब लोकसभा सदस्य हात कणंगले लोकसभा मतदारसंघ छत्रपती शिवाजी महाराज की भवानी महिलांचा आवाज पुरुषांच्या पेक्षा जास्त येतोय हो जय भवानी साहेब महिलांचा आवाज जास्त आज येतो याच कारण आज आंतरराष्ट्रीय महिला दिवस आहे त्याच्यामुळे महिलांचा आवाज आज पुढच्या पेक्षा जास्त असणारच जगातल्या महिला आज मात्र सत्तेचा आणि स्त्रीत्वाचा जागर करतायत आणि आज इस्लामपूर नगरीमध्ये किती भाग्यवान दिवस आहे बघा आज महाशिवरात्री आहे यानंतर महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती आहे आपल्याशी संवाद साधण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी आज महाशिवरात्री आहे आणि म्हण हर हर शासन आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये उपस्थित पालकमंत्री सुरेश खाडेजी शंभुराज देसाई नीलमताई गोरे धैर्यशील माने सुधीर गाडगीळ सिद्धाभाऊ खोत आनंदराव पवार सुहास बाबर विभागीय आयुक्त पुलकुंडवार जिल्हाधिकारी राजा दयानिधी एस पी गुगे मुख्याधिकारी तृप्ती गोडमिसे सुनील पवार सगळ्यांची नावं घेत नाही माफ करा सर्व मान्यवर आणि व्यासपीठावरील उपस्थित आणि एवढ्या मोठ्या संख्येने इकडे आहेत तिकडे आणि तिकडे शेवटपर्यंत बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे सांगली जिल्ह्याचं नाव काढलं डोळ्यासमोर येतो तो या जिल्ह्याने लढलेला स्वातंत्र्य संग्राम इथल्या प्रति सरकारने इंग्रजांच्या नाकीनं होते, त्यांना सळो की पळो करून सोडलं होत आणि या भूमीतूनच नाट्य संस्कृतीची सुरुवात झाली एकीकडे एक कुस्तीवीर तयार झाले आणि मोठमोठे उद्योजकही या मातीत घडले अनेक नामवंत व्यक्तिमत्व या मातीमध्ये घडली अशी माती आहे आणि म्हणून अनेक उत्तम प्रशासक अधिकारी दूरदृष्टी असलेले नेते सामाजिक नेते राजकीय नेते या मातीने घडवले आणि म्हणून सहकाराचा पाया देखील याच मातीमध्ये रचला गेला असं हे आपला सांगली जिल्हा आहे आणि म्हणून आज आपण सकाळपासूनच खासदार नयशील माने यांनी कामाचा धडाका लावला सकाळी माता भगिनींना मी सांगू इच्छितो की पहिला कार्यक्रम महिला सक्षमीकरणाचा झाला जवळपास ऐंशी हजार महिला त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या महाशिवरात्री असताना देखील आणि आपण देखील महाशिवरात्रीचा कार्यक्रम का आणि जागतिक महिला दिन असतानाही एवढ्या मोठ्या संख्येने भगिनी माता उपस्थित आहेत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो माझे बांधव इकडेही आहेत इकडे आहेत त्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करून त्यांना शुभेच्छा देतो खरं म्हणजे आज जागतिक महिला दिन महाशिवरात्री हे दोन कार्यक्रम आहेत आणि असं असताना देखील आपण सरकारवर असलेला विश्वास शासनावर असलेला विश्वास आणि लोकाभिमुख सरकारला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी पुन्हा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो पुन्हा आपले सगळ्यांचे आभार मान आज खरं म्हणजे जिल्ह्यातल्या पस्तीस लाख पासष्ट हजार लाभार्थ्यांची नोंदणी झाली आहे आणि मला वाटत गेल्या दहा महिन्यामध्ये शासन आपल्या दारीचे कार्यक्रम झाले या कार्य अमोल पुढे या कार्यक्रमामधून जवळपास चार कोटी लाभार्थ्यांना या शासन आपल्या दारीचा लाभ मिळाला पूर्वी देखील हे लाभ होते योजना होत्या निर्णय होते लाभार्थी होते परंतु लाभ मिळवून घेण्यासाठी जे काही कष्ट घ्यायला लागत होते हेल्पाटे खायला लागत होते खेटे मारायला लागत होते कटकटी करायला लागत होत्या त्यामुळे तो लाभार्थी तो लाभ घेण्याचा नाच सोडून देत होता आणि हेच आम्ही ओळखल्यानंतर आम्ही ठरवलं हे शासन सर्वसामान्यांचं आहे गोर गरिबांचं आहे शेतकऱ्यांचं आहे कष्टकऱ्यांचं आहे कामगारांच आहे वारकऱ्यांचं आहे माझ्या माता भगिनींच आहे तरुणांचं आहे ज्येष्ठांचं आहे आणि मग हे सरकारच्या योजना जर त्यांना मिळत नसतील ते सरकारचा उपयोग काय आणि म्हणून आम्ही ठरवलं शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेण्याचा मग कलेक्टर बीडीओ सीओ तहसीलदार तलाठी गावागावात जाऊ लागले नंदी करू लागले आज राजा दयानिधी यांचं मी अभिनंदन करतो कलेक्टरचं विभागीय आयुक्त सगळ्यांचं अभिनंदन करतो ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम यशस्वी केला माझ्या माता भगिनींना शुभेच्छा देतो आणि मग सुरुवात झाली मग दहा हजार पंधरा हजार पंचवीस हजार पन्नास हजार आणि बघता बघता साडेचार कोटी लाभार्थी यामध्ये झाले आज लाभार्थी इथं व्यासपीठावर आहेत कोणी पॉवर टेलर घेतो कोणी ट्रॅक्टर घेतो कोणी हार्वेस्टर घेतो कोणी घराची चावी घेतो कोणी डाकला घेतो असे अनेक जे लाभ आहेत हे लाभ आज व्यासपीठावर कधी आयुष्यामध्ये कोणी बघितलं नव्हतं लाभार्थी व्यासपीठावर बसून लाभ घेऊन जातात आणि उरलेले लोकांना जागेवर गावामध्ये लाभ देण्याचा उपक्रम हाती आपण घेतला अनेक राज्यातल्या लोकांनी विचारलं मला जेव्हा भेटतात तेव्हा हे शासन आपल्या दारी काय हे शासन आपल्या दारी क्या भले शासन आपले द्वार पे मतलब सरकार घर मे बेटता सरकार लोगो के द्वार पे जाता है और लोगो को मदत करता है ऐसा शासन आपल्या द्वार पे ही आमारी योजना है आणि आपल्या राज्याचं अनुकरण इतर राज्य करू लागले कारण शेवटी घरी बसून काम होत नाही का होतात कोविड मध्ये ठीक आहे फेसबुक लाईव्ह झालं परंतु फेस टू फेस काम केलं पाहिजे फील्डवर उतरून काम केलं पाहिजे लोकांमध्ये गेलं पाहिजे शेतकऱ्यांचं नुकसान झालं अवकाळी पाऊस आला अतिवृष्टी झाली गारपीट झाली तर आमचं सरकार बांधावर जाते शेतात जात लोकांना भेटतय शेतकऱ्यांना ऐकून घेतय आज जर आपण पाहिलं जर एखाद सरकार किती विजिबल आहे म्हणजे लोकांमध्ये दिसणार सरकार अशी जर स्पर्धा लागली तर महाराष्ट्राचा पहिला नंबर येईल पहिला नंबर आल्याशिवाय राहणार नाही कारण शेवटी हे सरकार तुमच्यातलं आहे आणि सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी हे सरकार स्थापन झालेलं आहे मला आठवत आहे मी जेव्हा शपथ घेतली तेव्हा मी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोघांनी शपथ घेतली पहिली आणि त्यानंतर नियम असतो कॅबिनेट घ्यायचा आम्ही दोघं असताना पहिला काय निर्णय घेतला असेल हे मी तुम्हाला सांगतो पहिला निर्णय हा घेतला की जे दुष्काळी भाग आहे जे शेतकऱ्यांना दुष्काळ फेस करावा लागतो त्या भागामध्ये पाणी वळवण्याचा प्रकल्प त्याचा निर्णय आम्ही घेतला वॉटर ग्रीड करण्याचा निर्णय घेतला पहिल्यापासून आज जवळपास पन्नास कॅबिनेट झाल्या असतील त्यामध्ये पाचशे पेक्षा जास्ती निर्णय आपल्या सरकारने घेतले सिंचनाचे प्रकल्प जवळपास गेल्या मागच्या सरकारमध्ये दोन झाले असतील परंतु आपल्या तुमच्या सरकारमध्ये एकशे वीस सिंचनाचे प्रकल्प आपण निर्णय घेतला एकशे वीस पंधरा लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्याचं काम आपल्या सरकारने घेतलं आज शेतकऱ्यांच्या मागे उभं राहणार हे सरकार आहे आत कधी कुठलाही अवकाळी अतिवृष्टी कोणाचे पैसे मगाशी खासदारांनी सांगितले धैर्यशील माने यांनी कि पन्नास हजार रुपये रेग्युलर कर्ज फेड भरत होते त्यांचे पैसे काही आपल्या मागच्या सरकारने घेतला होता निर्णय काही लोकांना मिळाले नाहीत आपल्याला मी सांगू इच्छितो पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय देखील मागच्या सरकारचा असला तरी पैसे देण्याचं काम आपलं सरकार करत आहे खासदार महोदय जे काही उर्वरित जे राहिलेले आहेत त्यांना देखील ते पैसे तात्काळ दिले जातील कलेक्टर आणि विभागीय आयुक्तांनी याची नोंद घ्यावी निर्णय घेतला घोषणा केल्या फक्त पोकळ घोषणा करणार आपलं सरकार नाही जे आहे ते आहे जे देऊ शकतो तेच आम्ही बोलतो म्हणून शेतकऱ्याला सहा हजार रुपये वर्षाला देण्याचा निर्णय आपण घेतला मोदी साहेबांनी सहा हजार आपल्या सरकारने सहा हजार असे बारा हजार रुपये दर वर्षाला शेतकऱ्याला मिळतात एक रुपयात पीक विमा योजना आपण सुरू केली आपलं राज्य पहिलं राज्य आहे सगळे नियम डाऊल बाजूला ठेवून एनडीआरएफ असेल दोन हेक्टरचे तीन हेक्टर असेल सततच्या पावसाचं नुकसान हे सगळं सगळं धरण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला महिला भगिनी इकडे मोठ्या प्रमाणावर आहेत महिलांचा सक्षमीकरणाचा कार्यक्रम सकाळी होता मोदी साहेब नव्या मुंबईत आले होते त्यावेळेस एक लाख महिला त्यांच्या कार्यक्रमाला होत्या कारण दोन ते तीन कोटी महिला या देशातल्या सक्षमीकरणासाठी त्यांचा तो उद्देश आणि संकल्प आज आपल्या राज्याने देखील महिला सक्षमीकरणाचं धोरण घेतलंय लखपती योजना आपण करतोय मुलीचा जन्म झाला की पाच हजार आणि असे पाच सहा सात सा, आठ करून अठरा वर्ष वयापर्यंत एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आता मला वाटतं इथं पण ते लाभार्थी असतील आणि त्याचबरोबर एस टी मध्ये सवलत दिली ते आपण घेताच आज महिलांचं सक्षमीकरण बचत गटाच्या माध्यमातून महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे यासाठी आपण त्यांचं खेळत भांडवल पंधरा हजार तर तीस हजार केलं सी आर मानधन वाढवलं आज आणखी तुम्हाला मी सांगतो बचत गट तुम्ही वाढवा बचत गटाला कलेक्टर विभागीय आयुक्तांना सांगू इच्छितो यांचं प्रॉडक्ट जे आहे त्याचं ब्रँडिंग करणं त्यांचं मार्केटिंग करणं विक्रीला देखील त्यांना स्टॉल उपलब्ध करून देण्याचं काम आपण करा जसं आपण ठाणे मुंबईमध्ये जसं आपण एक दिवाळीला आपण एक्झिबिशन सेंटर करतो त्या ठिकाणी लोकांच्या वस्तू विकण्यासाठी ब्रँडिंग करा त्याने जागा मिळवून द्या आणि रोटेशन मध्ये या महिला बचत गटांना न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो महिला सक्षमीकरण असेल महिला या ठिकाणी माझी मात माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित ही योजना आपल्या सरकारने आरोग्य विभागाने आणली दीड लाखाच महात्मा ज्योतिबा फुले योजना आपण पाच लाखावर नेली आता प्रत्येकाच्या परिवारामध्ये पाच लाखापर्यंत अटी शर्ती नाहीत साडे बारा कोटी जनतेला त्याचा फायदा होणार करोडपतीला पण आणि सर्वसामान्य माणसाला पण ह्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकणार का। तीन साडेतीन कोटी महिलांची तपासणी केली आपल्या प्रपंचात आरोग्यात या महिला आपल्या आपल्या तब्येतीकडे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात म्हणून आपल्या आरोग्य विभागाने ती योजना सुरू केली आज अनेक योजना आरोग्य विभागाचे आपण करतोय आणि म्हणून विचार आपल्याला जे अशा प्रकारचे शासन आपल्या दारी महिला सक्षमीकरणाचे कार्यक्रम हजारो लोक यायला लागले त्यामुळे विरोधकांकडे काय राहिले शिव्या शाप देण्याशिवाय आरोप प्रत्यारोप करण्याशिवाय त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आरोप प्रत्यारोप करत बसतात पण आम्ही त्यां हा एकनाथ शिंदे त्यांच्या आरोपाला आरोपाने उत्तर नाही तर अशा कामातून उत्तर आम्ही त्यांना देणार आणि त्यांना त्यांची जागा तुम्ही दाखवणार आणि म्हणून काही लोकांचं रडगाणं चालू आहे काय राजकीय बोलत नाही हे चोरलं ते चोरलं रोज चालू आहे काय चोरायची काय वस्तू आहे ती ते विचार आहेत बाळासाहेबांचे विचार बाळासाहेबांचे आचार बाळासाहेबांची भूमिका घेऊन या राज्यामध्ये आपण सरकार स्थापन केलं मी अभिमानाने सांगतो कि एक शेतकऱ्याचा मुलगा तुमच्या समोर आज भाषण करतोय आज मला सांगायला अभिमान वाटतो की कुठलेही निर्णय राज्यकर्त्यांच्या हितासाठी आम्ही घेतले नाहीत जे निर्णय घेतले ते तुमच्यासाठी लोकांसाठी महिलांसाठी शेतकऱ्यांसाठी गोर गरिबांसाठी घेतले पहिले उद्योगधंदे आले की माझं काय अरे माझ काय पेक्षा या राज्याचं काय मला काय मिळालं यापेक्षा मी या राज्याला काय दिलं मी माझ्या गोर गरिबांना काय दिलं माझ्या सर्वसामान्य लोकांना काय दिलं हे पाहिलं पाहिजे का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये का असं काही लिखाव करार का ना का सोन्याचा चमचा घेऊन आलेला माणसाने मुख्यमंत्री व्हायला हो पाहिजे अरे सर्वसामान्य मुख्यमंत्री जेव्हा होतो तेव्हा सर्वसामान्यांच्या वेदना व्यथा अडचणी दुःख तो जाणून घेतो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो हे सरकार सर्वसामान्यांचं हे सरकार काम करणार आहे हे सरकार तुमचं माझं कुटुंब माझी जबाबदारी नाही माझं कुटुंब हे अख्खा महाराष्ट्र आहे तुम्ही सर्वजण या मुख्यमंत्र्याचे परिवार आहात कुटुंबीय आहात आणि मला तर वाटत हे मी सगळ्यांनाच मुख्यमंत्री समजतो आणि मला सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर आहे परंतु माझ्या लेखी सीएम म्हणजे कॉमन मॅन सर्वसामान्य माणूस अशा प्रकारचं मी काम करतोय आणि हेच पोटदुखी आहे हीच पोटदुखी आहे हात सुळ आहे आणि म्हणून त्यांच्या पोटदुखीसाठी देखील राज्यामध्ये सातशे ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत इलाज करून ठेवलेला आहे तुमच्याकडे आहे की नाही आपला दवाखाना करून घ्या तुमच्याकडे कोण पोटदुखीवाले असतील तर त्यांना मोफत होईल आणि म्हणून हे सरकार पूर्णपणे लोकाभिमुख आहे सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल कसा होईल हे पाहणार आहे आणि म्हणून आज धैर्यशील तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो या ठिकाणी एवढंच सांगतो तुम्ही आजच्या दिवसामध्ये खूप मोठा बॅकलॉग असलेला भरून काढलेला आहे अनेक कार्यक्रम आपण घेतले हजारो लोक त्याच्यामध्ये सामील झाले कार्यक्रमामध्ये आणि हे सर्व लाभार्थी आहे हे सर्व आपले लाभार्थी आहेत आणि म्हणून मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये गेल्या पन्नास साठ वर्ष जे काम झालं नाही ते दहा वर्षात केलं आपल्या देशाला जगाच्या नकाशावर नेऊन ठेवलं आपल्या देशाचं नाव मान मरातब जगामध्ये रोशन केलं जगभरात आपल्या देशाचा डंका अभिमानाने आत पिटला जातोय आज आपला देश आर्थिक महासत्तेकडे नेण्याचा संकल्प त्यांनी केला पाच ट्रिलियन डॉलरच संकल्प आणि निर्धार मोदी साहेबांनी केलाय त्यामध्ये आज आपल्याला मी सांगतो काही लोक गरीबी हटाव म्हणायचे गरीबी हटली नाही पण गरीब हटला गरीब संपला परंतु मोदी साहेबांनी पंचवीस कोटी लोकांना गरिबीतून वर काढलं दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलं आज ऐंशी कोटी लोकांना कोविड मध्ये जे अन्नधान्य मोफत देत होते ते कोविड संपल्यानंतर देखील पुढचे पाच वर्ष ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला हे देणार सरकार आहे हे देणार सरकार आहे हे घेणार नाही केंद्रातलं आणि राज्यातलं डबल इंजिनचं सरकार या राज्यामध्ये काम करत आहे आणि म्हणून डबल इंजिनचा डबल फायदा तुम्हाला झाला पाहिजे यासाठीच आम्ही मरमर मरतोय रात्र दिवस काम करतोय रस्त्यावर फिरतोय शेतामध्ये जातोय सगळीकडे लोकांना भेटतोय आणि म्हणून आज तिकडे जाव तिकडे लोक हसत मुद्रेने हसत मुखाने स्वागत करत आशीर्वाद देत आहेत काही किती लोक भेटतात आज माय भगिनी या ठिकाणी आहेत माझे बांधव आहेत आज प्रत्येक कार्यक्रमामध्ये का अशी तुफान गर्दी तुफान उत्स्फूर्त असा प्रतिसाद आज सण उत्सव असताना देखील आपण लावलेली आहे आणि त्यामुळे मी आपल्याला एवढं सांगतो महिला भगिनी असतील शेतकरी असतील कष्टकरी असतील कामगार असतील तरुण असतील या सर्वांसाठी मोदी साहेबांनी देखील अनेक लोकहिताचे निर्णय घेतले हे तरुण आपले भारताच वैभव आहे भारत हा तरुणांचा देश आहे भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि म्हणून हे ओळखून अनेक योजना दिल्या त्यांना आपल्या योजना आपण जोडल्या आणि त्यामुळे आज देशाचं नाव मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आज उद्योग आपल्याकडे काय येत आहेत उद्योग येण्याचं कारण आपल्या राज्यावर विश्वास आहे आज आपल्या राज्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आहे आज आपल्याकडे चांगली कनेक्टिव्हिटी आहे आज आपल्याकडे स्किल मॅन पॉवर आहे आज आपल्याकडे कायदा सुव्यस्था आहे आज आपल्याकडे इंडस्ट्रीची पॉलिसी चांगली आहे आपलं राज्य प्रो पीपल प्रो डेव्हलपमेंट प्रो इंडस्ट्री आणि आपल्या सगळ्यांना न्याय देणार सरकार आहे आणि म्हणून अनेक रोजगार उद्योग येत आहेत या मागच्या महाविकास आघाडीमध्ये असताना आणि गेल्यानंतर सांगता उद्योग पळाले पळाले अरे उद्योग उद्योगपतीच्या घराखाली बॉम्ब तुम्ही ठेवाल तर उद्योगपती पळतील ना तर काय त्यांना एक विश्वास द्यायला लागतो आणि म्हणून सरकार आपलं आल्यानंतर या मुख्यमंत्र्यांनी दाओसमध्ये जाऊन दोन वर्षात पाच लाख कोटीचे करारनामे केले पाच लाख कोटी, कोटी आणि तीन लाख कोटी तीन लाख लोकांना रोजगार मिळणार आहे हे सरकारचं काम आहे हे सरकार थांबत नाही बसत नाही वेगाने काम करत आहे म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि मोदी साहेबांचं देखील मनापासून अभिनंदन करतो दहा वर्षामध्ये त्याने इतिहास घडवलाय गेल्या पन्नास वर्षात घोटाळेबा सरकार म्हणून या ठिकाणी भ्रष्टाचारी सरकार म्हणून अनेक केसेस झाल्या परंतु दहा वर्षामध्ये आपल्या प्रधानमंत्र्यांवर एकही भ्रष्टाचाराचा डाग विरोधक लावू शकले नाहीत हेच आपलं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो आज जे काम आपल्या खासदारांनी आपल्या आमदारांनी केलंय त्याची पोचपावती देण्याचं काम आपण करणार आहात एवढा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि वारणा धरणग्रस्त चांदोली अभयारण्यामधल्या काही मागण्या आहेत अडचणी आहेत त्या आपल्या धैर्यशील माने आणि गौरव नायकवडी यांनी माझ्याकडे दिल्या त्याच्याबद्दल एक तात्काळ बैठक घेऊ आणि आपण त्याच्यामधून निर्णय घेऊ माननीय मुख्यमंत्री महोदयांचे मनपूर्वक आभार धन्यवाद सर त्यानंतर माननीय मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष कार्यक्रमाची संकल्पना स्पष्ट करण्यासाठी मी इथे निमंत्रित करतो डॉक्टर अमोल शिंदे सर सन्माननीय खाजगी सचिव माननीय मुख्यमंत्री सचिवालय डॉक्टर अमोल शिंदे सर धन्यवाद अभिजित तर हा कार्यक्रम मुख्यतः लाभार्थ्यांचा आहे आणि आता लाभ वाटपाला आपण सुरुवात करतोय सर्वात पहिल्यांदा माझी शाळा सुंदर शाळा माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये लाभार्थी लाभार्थी वाटप असं हा एकदम ठीक आहे सगळ्या लाभार्थ्यांना सगळ्या लाभार्थ्यांना एकदम मी इन्व्हाइट करतो सर्वांनी एकानी एक एक पुढे यायचं याच्यामध्ये माझी शाळा सुंदर शाळा डोलेवाडी जिल्हा परिषद तिसरा क्रमांक मिळालेला आहे आणि यांना आज एकवीस लाख रुपयाचं बक्षीस शासनातर्फे देत आहे एकवीस लाख रुपये सांगली जिल्हा हा शिक्षणासाठी जाणला जातो आणि याचा पूर्ण महाराष्ट्रात तिसरा क्रमांक आलेली शाळा ढोलेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक तीन कवटे महाकाळ याला तिसरा क्रमांक मिळाला आहे याच्यानंतर नगरपालिका इस्लामपूर तर्फे महादेव निवृत्ती पाटील यांना प्रधानमंत्री आवास योजनेतर्फे आज एक लाख साठ हजार रुपयाचं मानधन मिळतंय कृषी विभागामध्ये मुन्ना दस्तागीर मुलानी यांना राज्य कृषी यांत्रिकीकरण ट्रॅक्टरची चावी मिळतीये त्याच्यानंतर कृषी विभागामध्ये उमेश रघुनाथ जाधव याला राज्य कृषी यांत्रिकीकरणामध्ये कंबाईन हार्वेस्टर मिळतोय त्यानंतर ओमकार महादेव पाटील यांना सिंचन विहीर मंजूर झालेली आहे त्यानंतर इतर मागास बहुजन कल्याण तर्फे घरकुल मंजुरी दिलेली आहे तहसीलदार वाळवा इथे निखिल मानिक पाटील यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळत आहे सामाजिक न्याय विभागामध्ये तृतीयपंथी ओळखपत्र लारा अख्तर शेख यांना मिळालं आहे सामाजिक न्याय विशेष विभागामध्ये दिव्यांग घरकुल योजना यातर्फे अशोक शिवाजीराव थोरात यांना हा लाभ मिळाला आहे इतर मागास बहुजन कल्याण विकासातर्फे शीतल नारायण कुंभार यांना महात्मा ज्योतिराव फुले यांना वस्तुरूपी टॅब मिळालेला आहे त्यानंतर सामाजिक न्याय विशेष विभागातर्फे शशिकांत बा बाबुराव कांबळे यांना रमई आवास योजना मिळत आहे नगरपंचायत खानापूर येथे दिनेश मारुती पी एम स्वनिधी तर्फे लाभ मिळतोय जिल्हा उद्योग केंद्र सांगली तर्फे अरविंद महादेव कराडे यांना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती तर्फे एक लाख सव्वीस हजाराचा था चेक मिळतोय जिल्हा उद्योग केंद्र सांगली दिलीप जाधव यांना पंतप्रधान रोजगार निर्मितीमध्ये सहा लाख पंचवीस हजार रुपयेचा चेक मिळतोय कामगार कल्याण विभाग शीला श्रीमती शीला धन